स्वतःचा पगार बाजूला ठेवतात स्वतःच उत्पन्न बाजूला ठेवतात आणि फक्त सेवेसाठी आमच्या दारात महाराजांची पालखी येते म्हणून सर्व धर्मीय लोक त्या पालखीच स्वागत करतात आणि हा नालायक काय म्हटला जेव्हा पुण्यामध्ये पालख्या येतात तेव्हा ट्राफिक जाम होत अरे तू मुळात महाराष्ट्राचा भूमिपुत्रच नाहीये आणि त्यातली त्या पुण्याचा तुझा काही संबंध नाहीये तरी वारीच्या विरोधात आबू आज मी बोलतोय तो आबू आज मी औरंगजेबाला आपला आदर्श मानतोय ज्या आमच्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या शरीरावर चाळीस दिवस आनंदित अत्याचार केले त्याला आबू मी आदर्श मानतोय पैलगाम मध्ये आमच्या हिंदू बांधवांवर कशा पद्धतीने अन्याय झाला तुम्हाला आहे फक्त धर्म विचारून मारल ताई आमच्यातला एक जण जरा सर्व धर्म समाभाव आला होता तो म्हटला दादा मला मारू नको मी हिंदूचे त्या डाऊट आला त्याने पॅन्ट काढून चेक केला पॅन्ट काढून चेक केला कि याच छाटलंय का नाही छाटलंय दादा जेव्हा त्याच्या लक्षात आलं याचं छाटलेलं नाहीये धाड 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 गोळ्या घातल्या फक्त हिंदू आहे म्हणून मारलं आणि त्या पेलगामच्या घटनेच्या विरोधात जेव्हा हिंदुस्थानात मोर्चे निघाले ना तेव्हा ह्या हिंदुस्थानात राहणाऱ्या काही जियादी प्रवृत्ती खातात भारताच आणि पाकिस्तानचे झेंडे पायी तुडवले म्हणून त्यांना राग आला आणि त्यांनी सांगितलं हा आमच्या धर्माचा अपमान आहे हा आमच्या अस्मितेचा अपमान आहे आम्ही पाकिस्तानच्या झेंड्याचा अपमान होऊ देणार नाही जे जी आज आमच्या संग्राम दादा जगतापांच्या विरोधात आंदोलन करताय त्यांना मी सांगू इच्छितो दादा नो ज्या मुद्द्यावरनं तुम्ही आंदोलन करताय ना तो मुद्दा साफ चुकीचा सा आहे आमच्या लव जर एखादी आमची हिंदू भगिनी बळी पडली आमच्या महाराष्ट्रामध्ये आमच्या उपासना पद्धती मग वारी असो साधू संत असो देवी देवता असो यांच्या विरोधात जर जी प्रवृत्तीची लोक बोलली तर मी आज सांग हेच म्हणणार उठाओ दांडे हे दांडे। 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 हिंदुत्ववादी सरकार आहे राज्य हिंदुत्ववाद्यांचं आहे इथं जर लायकी सोडून हिंदूंच्या विरोधात षडयंत्र केले तर उठाओ दांडे ने लायकी तरा लायके काल तुमचा संपलेला आहे आता खऱ्या अर्थानं हिंदुस्तान स्वतंत्र झालेला आहे आणि मी तुम्हाला आज मला तुमच्या सगळ्यांच्या पाया पडायचे मी तो उभं राहून तुमच्या सगळ्यांच्या पाया पडतो मला आज अभिमान इतका वाटतोय सुजय दादा ही बाजू लावून धरायची मोहीम लावून धरायची पुढचा काळ फक्त भागवा काळ माझं वाक्य लक्षात ठेवा भागवा मला आज अभिमान कशाचा वाटतोय माहितीये जेव्हा आम्ही स्टेज वर नाही असं म्हणतो ना उठाव दांडे, दांडे। म्हणतो ना तेव्हा खालून टाळ्या वाचतात पोरांना आनंद होतो स्फूर्ती चढते पण जेव्हा गुन्हे दाखल व्हायला सुरुवात होती जेव्हा परधर्मीय लोक एकत्रित ये येऊन आंदोलन करायला सुरुवात होती तेव्हा सुद्धा आमचा हिंदू समाज एवढ्याच संख्येने पाठीशी उभा राहतो याच उदाहरण आज या आईला नगरच्या आमदाराने दाखवून दिलंय तुमच्या पाया पडतो आशिष सात राहू द्या आशिष सात राहू द्या सागर या आमदार किती सगळे दोनशे दोनशे अठ्ठ्याऐंशी ना सध्या जे आधी चारच लोकांची नावं घेत आहे नितेश राणे साहेब गोपीचंद पडळकर साहेब महेश दादा लांडगे संग्राम दादा जगताप आजचा ऐका आजचा व्हिडिओ महाराष्ट्र भर नाही हिंदुस्तान भर जाऊ द्या की हिंदुत्वाला साथ दिल्यानंतर हिंदू धर्मियांसाठी संघर्ष केल्यानंतर जर एवढा हिंदू बांधव पाठीशी उभा राहत असेल तर पुढच्या वेळी जिहा त्यांना ही चार नावं नाही घ्यावं लागली पाहिजे एक कागद घ्यावा लागला पाहिजे आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी नावं त्यांना घ्यावं लागली पाहिजे दोनशे अठ्ठ्याऐंशी हिंदुत्ववादी झाला पाहिजे आणि नेत्याला हिंदुत्ववादी करण्यासाठी हिंदू संघटित झाला पाहिजे आज संग्राम अहो खरं सांगू बोलू तुम्हाला अहो गाव गाव मी फिरतो पोर मला म्हणतात साहेब लय काम करावं वाटतो पण आमचा आमदार सा आम साथ देत नाही आमचा आमदार डबल ढोलकी आहे आमचा आमदार मदतच करीत नाही एक सांगतो एक सांगतो ऐका आज लिहून ठेवा माझ्या हिंदू बांधवांनो लिहून ठेवा डायरेक्ट योगी आदित्यनाथांसारखा कडवट हिंदुत्ववादी मुख्यमंत्री मिळण्यासाठी भाग्य लागत आणि संग्राम जगतापांसारखा कडवट हिंदुत्ववादी आमदार मिळायला सुद्धा भाग्य लागत आमदार तुमचं जाहीरपणे हिंदूंची बाजू घेतोय हे तुमचं भाग्य त्याच्या इतके बळकट करायचे इतके बळकट करायचे मी या जे आद्यांना सांगू इच्छितो संग्राम दादा पर्यंत पोहोचायला तुम्हाला एवढी गर्दी ओलांडावी लागणार आहे कालपासून अनेक आमदारांचे मला फोन आले अनेक खासदारांचे मला फोन आले अनेक हिंदुत्ववादी संघटनांच्या नेत्यांचे फोन आले बापू आईल्या नगर मध्ये जा आणि आम्ही सगळ्या दादा जगतापांच्या पाठीशी सांगा ही वज्रमुठ बांधून ठेवू अजिबात वळवळ करू द्यायची नाही कोण म्हंटल ना गुन्हेगार ए कोण म्हंटल ना गुंड एक सांगू ज्या राजाला आर घातला ना त्याला सुद्धा पंडित नेहरू गुंड म्हटला होता या राजाला आपल्या बापाला गुंड होत शंभू राजांना गुंड म्हंटल होत राजगुरू सुखदेव गुंड म्हटलं स्वातंत्र्यवीर ऐका एक महात्मा वाटला ना सगळेच गुंड त्या गुंडातलीच क्रांती केली त्या गुंडांनीच भगवा फडकवत म्हणून या जियाद्यांना सांगू इच्छितो दाऊदचा काळ संपला लॉरेन्स बिष्णुईचा सुरू धर्मासाठी झुंजावे झुंजून अवघ्याशी मारावे मारिता मारिता घ्यावे राजा फुले प्रत्येक हिंदुत्ववादी आमदाराच्या पाठीशी प्रत्येक हिंदुत्ववादी खासदाराच्या पाठीशी जर आपण खंबीरपणे उभं राहिलो ना दादा लंका जाळायला वेळ द्याय लागणार <प्राविणा> लंका आपण जाळलेली आहे तो आपला इतिहास आहे लंकेचा नाही लंका आपल्याला जाळण्याचा आपला इतिहास आहे तो त्यामुळं तुम्ही गाठ बांधा तुम्ही गाठ बांधा आणि आणायचं ते फक्त रामराज्य कट्टरवा वावच वा लागेल प्रत्येक जण कट्टर हो त्यांनी त्यांच्या धर्माचं आचरण केलं तर उपासना आणि आम्ही भागव्या टोप्या घातल्या की कट्टरवादी गैरसमज काढून टाका हा संग्राम बापू कट्टरवादी चला काय करायचं ते करून घ्या धर्मनिष्ठ म्हणजे जर कट्टरवाद असेल आणि या जगातलं सर्वात मोठं खोट वाक्य सर्व धर्म समभाव एक नंबरच वाक्य आहे हिंदू धर्म का विचार बदलतो आमच्या हिंदू धर्मामध्ये आईच्या भावाला मामाच मानतात <laughs> आमच्या हिंदू धर्मामध्ये एका आईच्या पोटी जन्माला आलेल्या इतर भावांडांना भाऊच मानतात बहिणीच मानतात इतर धर्मामध्ये आहे का असं <laughs> मग कसा सर्व धर्म समभाव होईल <laughs> आमच्या हिंदू धर्मामध्ये मुंगी सुद्धा मारायची म्हटली ना नाही आयुंसा परमो धर्म इतर धर्मामध्ये आहे का तस आहे का अयुसा मूळ तत्व आहे आणि जग जर वाचवायचं असेल तर एकमेव पर्याय हिंदुत्व दुसरा पर्यायच नाही देश जर टिकवायचा असेल भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान टिकवायचं असेल तो फक्त हिंदुत्व संग्राम दादा जगता या आईल्या नगरवासियांना भेटलेले आहे मी आपल्याला सांगतो आज शेवगाव मध्ये एका हिंदू मुलीवर चाकूने वार केले परवा एका कत्तल खाण्यात नेऊन मारलं कोण यांना वाली कोणाला फोन करतात संग्राम दादा याव शेवगावला संग्राम दादा यावो पातर्डीला संग्राम दादा याव अक्कलकोटला संग्राम दादा या सोलापूरला आणि तो संग्राम दादा तुमचा भूमिपुत्र अभिमान असला पाहिजे <स्थाँगी> आज मढीमध्ये एवढं मोठं आंदोलन आज सरपंच उपस्थित एवढं मोठं आंदोलन उभं राहिलं कोणाचं पाठबळ होत इथून आईल्या नगरमधून दादा जागताप म्हणत होता मी तुमच्या पाठीशी तेव्हा ते आंदोलन यशस्वी झाले म्हणून संग्राम दादा जगताप आपल्या सगळ्यांची ताकद आहे आणि मी सांगू इच्छितो तुम्ही एक एक काम करू आता ते जे व्हिडिओ आले ना तो नेमका माणूस कोण आहे तो शोधायचा गाडीत मारायचा आणि पोलीस स्टेशनला नेऊन द्यायचा तेवढं टार्गेट बांधू त्याच्यावर गुन्हा दाखल करायची जबाबदारी सरकारची कर दादांच्या विरोधात दा जे जे व्हिडिओ आले ना शिवी गाळ केलेले धमक्या दिलेले लायकीच नाही पण तो व्यक्ती जर सापडला तर त्याला गाडीत टाकून पोलीस चौकीला द्या त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याची जबाबदारी हिंदुत्ववादी सरकारची आहे सगळ्या संघटना मानावर घेऊन त्यांच्यावर गुन्हे दाखल होतील पण संग्राम दादांच्या हात बळकट करायचे मोठी ताकद त्यांना द्यायची आहे पुढच्या काळामध्ये मी आपल्याला विनंती करतो की दादांचा लढा दा मोठा आहे आपण जर जाती पातीमध्ये विभागल्या गेलो त्याचा फटका आपल्या आमदाराला बसणार आहे म्हणून पुढच्या काळात ब्राह्मण नाही मराठा नाही वाजारी नाही सुतार नाही माळी नाही तेली नाही मातंग नाही भिल्ल नाही फक्त हिंदू मी जेव्हा जेव्हा म्हणतो ना आपण हिंदू आहे तेव्हा तेव्हा मी बौद्ध पण असलो पाहिजे तेव्हा तेव्हा मी जैन पण असलो पाहिजे आणि तेव्हा तेव्हा मी शीख पण असलो पाहिजे ते आपलं हिंदुत्व आपला लढा जे त्यांच्या विरोधात आपला लढा ख्रिश्चन धर्मामध्ये आपली लोक जे कन्वर्ट केली जात आहे त्या पाद्र्यांच्या विरोधात आपला लढा आहे आपला लढा आपल्या लोकांसोबत नाही म्हणून बौद्ध जैन शीख बाकी सगळ्या अठरा पगड जाती बारा बलुतेदार सगळ्यांनी एकत्रित या आणि जी संग्राम दादा दिशा ठरवे जिरा यांना अजून एक वाक्य सांगतो ज्यांच्या बापांनी पोर जन्माला आले तेव्हाच वरांचे <laughs> नाव संग्राम ठेवले नात करू नका बापान जर जन्माला आलं तेव्हाच त्याच नाव संग्राम ठेवले संग्राम म्हणजे काय युद्ध कि बाळा तुला आयुष्यभर युद्ध करायचंय संघर्ष करायचंय आणि जे जन्माला आलं तेव्हा त्याच्या बापानच सांगितलंय तुला संघर्ष करायचाय कशाला नाडता त्याला <laughs> त्याच्या नादी लागू नका आईल्या नगरमधल्या छोट्या मोठ्या गोष्टींवर लक्ष ठेवा आपल्या भावंडांना साथ द्या संग्राम दादा पाठीशी सगळ्या हिंदुत्व आज अ रवीदा पडवळ असतील गणेश भाऊ कदम असतील मिलिंद भाऊ एक बोटे असतील दादा मोडक असतील हे चळवळीतले सगळे हिंदुत्ववादी थी। आज या ठिकाणी उपस्थित आहे सगळी स्टेजवरची मान्यवर संघटना वाढवा ताकद वाढवा पुढच्या वेळी दादा पुढच्या वेळी संग्राम भाई या पन्ना ना इतकं लीड द्यायचंय फक्त हिंदुत्वासाठी तुम्हाला माहिती मी कोणत्याच पक्षाचा कार्य करता नाही मी हिंदुत्वाचं कार्य करताय हिंदुत्वासाठी संग्राम दादांना इतकं लीड द्यायचं पुढच्या उमेदवाराचं डिपॉझिट जप्त झालं पाहिजे आणि yeah! जो कट्टर हिंदुत्वाची भूमिका घेईल त्याच्या प्रचाराला मी आहे ना सागरबाई याला पन्नास हजार मतदान घेतलं आपण अपक्ष सुजय दादांचा हा डोक्यावर होता तसं म्हणणं हो योग्य नाही पण मी वाक्य माग घेतो ते दादा माफ करा फक्त हिंदुत्वाची भूमिका घेऊन निघालेला आमचा सागर भाईया महाला चिन्ह वलाडला फक्त हिंदुत्वामुळे पन्नास हजार मतदान घेतलंय मग सगळे हिंदुत्ववादी पक्ष सगळ्या हिंदुत्ववादी संघटना सगळे हिंदुत्ववादी नेतृत्व जर पाठीशी उभे राहिले तर हिंदुत्वाच्या विरोधात आवाज उठावणाऱ्या उमेदवाराचं डिपॉझिट जप्त करायला किती वेळ लागल अशक्य नाहीये सगळं शक्य आहे आपल्याकडे दुसरा पर्याय नाहीये आपल्याकडे एकच पर्याय हिंदुत्व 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 आपल्या लेखी बाळी सुरक्षित ठेवायच्या असतील आपली धर्मस्थळ सुरक्षित ठेवायचे असतील आपल्या देवी देवतांचा साधू संतांचा आणि या समाजामध्ये जर शांतता नांदवायची असेल तर आहिल्या नगर शहरामध्ये एकच पर्याय संग्राम दादा जागता एवढे हिंदूचे दिवस हो लई सोसले हो लय सोसले विचारा गोरक्षकांना विचारा विचारा मोहल्ल्यामध्ये राहणाऱ्या लोकांना विचारा किती त्रास सहन केलाय आज आले सोन्याचे दिवस फक्त घाबरू नका हिंदुत्वाला जाहीर पाठिंबा द्या ताकद द्या अहो आम्ही गोड गोड बोललो तरी लोक बाकी भरतात काय गरज आडव जायची पण आम्हाला माहिती आहे आज गोड गोड बोलून फक्त पैसा भेटल पण आज जर खरं बोललो हिंदुत्वासाठी बोललो तर आपला भगवा चंद्र सूर्य असेपर्यंत फडकत राहील जास्त बोललोय पण माझ्या संग्राम दादावर माझं प्रेम आहे तेवढं त्याच्यामुळे मी भरपूर बोललोय पण या निमित्तानं एक सांगू शक सांगू इच्छितो की ही आधी मंडळी किती अंगावर यायचा प्रयत्न केला तरी आहिल्यानगरच्या संग्राम पर्यंत पोचण्याच्या अगोदर त्यांना आळंदीच्या संग्रामचा मुकाबला करावा लागला महाराज जीव देईल जीव जीव फाडून टाकील जे कोल्हे कुत्रे इवळले ना सगळ्यांचे व्हिडिओ सेव्ह करून ठेवले सगळ्यांच्या मागे लागायचं आमचा आमदार स्वाभिमानी अभिमानी लाडत वाढलेला आहे त्याला शिवीची सवय नाही त्याला गलितच्या ऐकण्याची सवय नाही त्यामुळं त्याला जे जे बोलतील आमच्या आमदाराला त्याचे त्याचे दात घशात घालण्याचं काम आपण करायचं ववूनच जाऊ द्या आता ववनच जाऊ द्या चला या निमित्तानं आपल्या तरुणांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असलेले सन्माननीय सुजयदादा विखे पाटील सन्माननीय अजयजी महाराज सन्माननीय इतर सगळी मान्यवर मंडळी पैलवान सागरबाई अब्बे गणेश भाऊ कदम रवीदा पटवळ इतर सगळी मान्यवर माफ करा आज नावासाठी नाही तर आपल्या हिंदुत्ववादी आमदारासाठीचा वगत काही चुकलं असेल तर माझ्या हिंदू बांधवांची माफी मागतो जे आद्यांची नाही तुमच्या सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो निवेदक निवेदिका या कार्यक्रमासाठी झटणाऱ्या सगळ्या हिंदुत्ववादी संघटना सहकारी सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो एक गोष्ट